नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा माझे व्हिडिओ बरं का. हे बघा, आज आपल्याला बनवायची आहे साबुदाण्याची खिचडी. हे साबुदाणे याची खिचडी आपल्याला बनवायची. तर हे काही उपासासाठी बनवणं नाही आहे, हे बिना उपासाचं खायसाठी बनव बनवणं आहे. म्हणजे काही उपास नाही आहे कोणाचा, काहीच नाही आहे आणि हे खिचडी बनवायची. तर हा साबुदाणा दोन तीन तास भिजवला, हा छान भिजला गेला. हे बघा मस्त झाला आहे. आता आपण काय करू, हे शेंगदाण्याचं कूट केलंय मी, एवढं जेवढं साबुदाणा तेवढं कूट केलंय आणि त्याच्यामध्ये आपण असं एकजीव करून घेऊ. आता माझा उपास नाहीये आणि हे साबुदाणे मला खायचे, हम्म तर आता मी याच्यात काय काय टाकते पहा आणि हे खिचडी कशी बनवते पहा. हे बघा, याच्यात टाकली थोडी हळद, हे बघा हे हळद पण टाकली मी याच्यात. आणि हे हे तेल ठेवलंय तापायला, याच्यात टाकू आपण हे मोहरी. हे बघा मोहरी टाकली. आणि मी काय केलं, हे बटाट्याचे काप करून घेतले. हे बटाट्याचे काप पण आपण याच्यात टाकू. हे बघा छान असे बटाट्याचे काप मी करून घेतले, हे पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि याला छान थोडा वेळ होऊ देऊ, असं हलवत राहू. गॅस आपला बारीक आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि हळद टाकलेली आहे. आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. हे बघा, हे चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकलं. अशी उपास नसला तरी इच्छा होते ना, पोरांची इच्छा होते, आपली इच्छा होते की साबुदाणा खायचा. मग साबुदाणा खायचा आहे तर उपास असला तर नाही टाकायचं तिच्यात काही काही, पण उपास नसला तेव्हा त्याला खिचडी सारखीच चव यायला पाहिजे, असं ते आपण बनवायला पाहिजे, असं माझं मत आहे. आता हे बघा, ही छान होऊ देऊ आपण मस्त आणि हे एकजीव करत राहू. हे बघा, हे शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, हळद हे सगळं एकजीव करू आपण. अशी मस्त साबू साबुदाणा खिचडी उपास नाही आहे ना त्यांना खायला ही छान आहे. आणि डब्यावर द्यायला पोरांना पोरांना डब्याला शनिवारी आमचे पोरं तर नेतात शनिवारी, तर अशी खिचडी बनवा आणि असं डब्यावर द्या पोरांच्या. छान दिसायला पण छान दिसते आणि चव पण अप्रतिम असते. हे बघा, हे छान झालेले लूज आता. हे बघा, आता आपण याच्यात टाकू ही मिरची, हिरवी मिरची कापली मी आणि ते याच्यात टाकून घेऊ. हे बघा, हे साबू हे छान झाले बटाट्याचे चिप्स, मिरची पण मस्त झालेली आहे. आता आपण काय करू, हे साबुदाणे याच्यात टाकू. गॅस माझा बारीकच आहे, बारीक गॅसवरच करायचं असते हे, नाही तर मग ते चिकट होता, नाही तर जळता, करपता, कढईला चिटकता, ते तसं नको व्हायला पाहिजे, म्हणून हे बारीक गॅसवरच आपल्याला करायचं आहे. आणि ही खिचडी कोणाला पण आवडते, सगळ्यांना, लहान मोठे, आणि जर ज्यांचा उपास बी नसणार ना त्यांना पण खाऊशी वाटते आणि ही छान होते अगदी मस्त, मुलांना तर खूपच आवडते. अशी खिचडी तुम्ही बनवा आणि तुम्ही खा. प्रकारे ही खिचडी छान झालेली आहे. हे बघा, दहा मिनटं मी हलवून घेतलं आणि बारीकच गॅस राहू दिला आणि ही खिचडी खूपच छान झालेली आहे. अशी उपासालाही केली तर चालते, पण कोणी म्हणते हळद चालत नाही, बाकीचे कंदमुळे चालता आणि हळद चालत नाही का? हळद बी कंदमुळांपासूनच तयार झालेली असते. पण तुम्हाला आवडेल तर टाका, नाही आवडेल तर नक्की तुम्ही ज्या दिवशी उपास नसेल त्या दिवशी ही खिचडी करून पहा, अगदी छान आणि मस्त लागते. हे बघा, मी आता प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, ही खिचडी अगदी छान झालेली आहे. हे बघा किती छान आणि मोकळी मोकळी झालेली आहे आणि ही खूप चवदार झालेली आहे. याच्यामध्ये हळद, मीठ, मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि एकदम मस्त झाली. असं वाटते की खा, मस्त झालेली आहे, खूपच सुंदर झालेली आहे. अशी खिचडी तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. उपासाच्या दिवशी खा, नाही तर नको खा, नंतर खा. उपासाचा दिवस नसला तेव्हा करा, तेव्हा खा. ही जर तुम्हाला आवडली असेल, ही खिचडी छान झालेली आहे, ही जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का, घंटीचं बटन दाबा.